मंडळी नमस्कार. सकाळी जाग आल्यानंतर अंथरुणामधून बाहेर पडण्यापूर्वी एक आपल्या संस्कृतीमध्ये अशी काही कृती सांगितली आहे की त्या एका कृतीमुळे आपला संपूर्ण दिवस छान आणि आनंदी जातो. त्याला म्हणतात प्रभाते करदर्शनम थोडक्यात, किंवा pratahsmaran म्हणू आपण. काय करायचं आहे की अंथरुणामध्येच बसल्याना, जेव्हा आपण अंथरुणामधून बाहेर आलेलो नसतो तेव्हा बसलेले असतानाच अशी हाताचे दोन्हीही तळवे जोडून घ्यायचे आहेत आणि त्याच्यामध्ये आपला चेहरा पाहायचा आहे. चेहरा पाहताना कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले तू गोविंदम प्रभाते करदर्शनम हा मंत्र म्हणायचा आहे. आणि तो कसा म्हणायचा आहे तर असे पहा, माझे दोन्ही हाताच्या ओंजळी मी एकत्र केल्या आहेत, जोडून घेतले आहेत आणि मी असं म्हणतोय, कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले तू गोविंदम प्रभाते करदर्शनम. आणि हा मंत्र म्हटल्यानंतर असे दोन्ही तळवे आपल्या चेहऱ्यावरनं फिरवायचे आहेत. आणि हा अतिशय प्रभावी असा एक उपाय आपण म्हणू की आपल्या दिवसाची सुरुवात चांगली, आनंदी, सकारात्मक करण्याच्या दृष्टीने. त्या मंत्रामध्येच दिलेलं आहे प्रभाते करदर्शनम. त्याच्यातच मी सांगेन की कराग्रे वसते लक्ष्मी, आपले जे कर आहेत, दोन्ही हात आहेत, त्याच्या अग्रांवर लक्ष्मीचा वास आहे. कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती, आणि या करांच्या मधोमध हा मध्यभाग जो आहे, हे उंचवटे आहेत, करमध्ये सरस्वती करमूले तू गोविंदम, हे इथे जी मणिबंधाची रेषा आहे, करमूले तू गोविंदम, आणि या सगळ्यांचं सार असं आहे प्रभाते करदर्शनम. या तिघांचंही स्मरण करून, म्हणजे लक्ष्मी, सरस्वती आणि गोविंदम म्हणजे ShriVishnu, या तिघांचंही स्मरण करून आपण दिवसाची सुरुवात करायची आहे. आणि हे ज्याला आता आजकाल रिच्युअल शब्द आहे, पण ही प्रथा हे आपल्या संस्कृतीमध्ये सांगितलं आहे, हे तुम्ही नक्की करून पहा आणि तुम्हाला याचा नक्कीच चांगला सकारात्मक उपयोग होईल. पण हे दोन चार दिवस करून चालणार नाही, आयुष्यभरासाठी करा. त्याच्यानंतर सुद्धा पुढची एक प्रार्थना आहे, ती मी पुढच्या भागात सांगेन. तोपर्यंत भेटत राहू. धन्यवाद. जय गजानन.